हाय हॅलो सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. तर बघा, पहिल्यांदा असं झालेलं आहे की मी ह्या गावामधून आहे ना अशीच चाललेली आहे न उतरता. आणि हे आहे माझ्या मुलीचं गाव. तर सगळ्यांनाच माहीत आहे की माझी मुलगी ह्या गावाला दिलेली आहे. कोणतं गाव आहे नक्की ओळखायचं आहे हे गाव, ज्यांना कोणाला माहीत असेल त्यांनी. आणि ह्या गावची सरपंच आहे माझी मुलगी. पण आम्हाला वेळेच्या आधी पोचायचं होतं आणि आम्ही डायरेक्टली तिकीट काढलेलं होतं. कुठे आलेलो आहोत बघायचं आहे लगेचच्या लगेच. तर ही आहे आमची बालमैत्रीण दीपाली. तर ही राहते पुण्याला. तर तिचा बर्थडे आहे आणि खूप आग्रह असतो, आम्ही आलेलो आहोत तिच्या बर्थडेसाठी. तर ती आहे ना, आम्ही तिला गिफ्ट घ्यायचं, तीच माझ्या बहिणीला साड्या दाखवत होती का ही साडी तू घे तू घे. तर बघूया आता माझ्या बहिणीला चॉईस होते की नाही. त्याच्यानंतर आम्ही खूप ठिकाणी शॉपिंग पण केलेली होती आणि पुढे आम्ही खूप दंगामस्ती केलेली आहे, खूप डान्स वगैरे, धमाल मस्ती बड्डेची. तर चला, आल्या आल्या गप्पा झाल्या आमच्या सगळ्यांच्या आणि त्याच्यानंतर आम्ही निघालेलो आहोत आता बड्डेच्या सेलिब्रेशनला. तर नाश्ता वगैरे झालेला आहे आणि हा आहे दीपाचा मुलगा वेदांत, छोटा मुलगा. आणि दीपा एकदम मॉडेल राहते आमची, कारण का ती राहायला सिटीमध्ये आहे पुण्यामध्ये. तसं गावाला चालत नाही. आम्ही सगळ्या बरोबरच्याच असू, एकत्र खेळलेलो, राहिलेलो, वाढलेलो. अजून दोन जणी आहे तिच्या बहिणी. आम्ही तर म्हणजे इतकी धमाल केलेली आहे. तर तुम्ही जर का माझे किस्से जर का लहानपणाचे ऐकले ना, तर तुम्ही तर अगदी चाटत होणार आहेत, कारण का मी खूप लहानपणी आहे ना खूप खोडकर होते, खूप दंगा मस्ती. तर माझ्या बहिणीने बघा जीन्स घातलेली आहे लग्नानंतर पहिल्यांदा. तिचं प्रोफेशन नाही आहे, टीचर आहे ती, त्याच्यामुळे पण तिला अगदी मस्त दिसत होती ती. आणि खूप एन्जॉय केलेला आहे आम्ही. आम्ही निघालेलो आहोत आता बड्डेच्या सेलिब्रेशनसाठी. जायला थोडासा वेळ लागणार आहे, त्याच्यामुळे मग आम्ही थोडंसं लवकरच निघालेलो आहोत. चला तर आमच्यासोबत तुम्हीही बड्डेच्या सेलिब्रेशनला. चला, आम्ही निघलेलो आहे. हे बघा गाडी चालवणारा कुठे काय रे वेद चालवणारा पप्पा चालवणार आहेत का? बॅगा बिगा आणलेल्या आहेत सगळ्या खाली एक एक एक. चला. चला, आम्ही ना इथे थोडंसं थांबलेलो आहोत नाश्ता करण्यासाठी आणि ना थोडंसं फ्रेश, म्हणजे उन्हाचं वातावरण आहे, थोडंसं आभाळ पण आलेलं आहे, मग म्हटलं फ्रेश व्हावं थोडंसं. तर तोंड वगैरे धुतलं आहे इथं आणि इथे बघा बॉटल्स लावलेल्या आहेत सगळ्या. स्वराज इथं खेळतोय आणि ह्या दोघी गेल्या वॉशरूमला गेलेल्या आहेत, येतीलच आता. तर तुम्हाला त्या आल्या की मी भेटवते.
तर परत एकदा थांबलेलो आहोत नाश्ता करण्यासाठी. इथं मिसळपाव म्हणजे काय विचारायलाच नको, सगळ्यांचाच आवडतीचा मेनू आहे हा, म्हणजे नाश्त्यामधला. तर मस्त मिसळपावचा बेत आमचा झाला. तर इकडे पोहोचलेलो आहोत आम्ही जिथे आम्हाला पोहोचायचं होतं तिथे. इथे आहे बर्थडेचं सेलिब्रेशन संध्याकाळी. तर संध्याकाळचा व्हिडिओ जो आहे तो अगदी मस्त होणार आहे. तुम्हाला जर का आमचे डान्स बघायचे असतील, माझ्या मैत्रिणी बघायच्या असतील लहानपणाच्या, तर व्हिडिओ अजिबात मिस करू नका. धन्यवाद.